नमस्कार, Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. उम्रज येथे 27 फेब्रुवारी रोजी होत असलेल्या 108 विष्णुयाग यज्ञ सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार अमर राजूरकर यांनी पाहणी करून दिल्या सूचना. उम्रज मठ संस्थानला लवकरच ब दर्जा मिळणार, संतुक हंबर्डे यांची माहिती. उम्रज येथे 27 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या 108 विष्णुयाग यज्ञ सोहळ्यास महानगर अध्यक्ष माजी आमदार अमरभाऊ राजूरकर यांनी भेट दिली व मठसंस्थांची पाहणी करून दर्शन घेतले. यावेळी मठाधिपती श्री एकनाथ महाराज यांच्याशी संवाद साधला व त्याचबरोबर देवकीनंदन ठाकूर यांच्या होत असलेल्या प्रवचन सोहळ्यास कथामंडपाची पाहणी देखील त्यांनी केली. त्यांच्या समवेत भाजपाचे जिल्हाध्यक्ष संतुक हंबर्डे, देवदास भाऊ राठोड, ॲडव्होकेट चंद्रसेन पाटील सुरनर, गंगाप्रसाद यन्नावार पांडागळे, युवराज वाघमारे व उत्तम चव्हाण, सत्यनारायण मानसपुरे व आदींची उपस्थिती होती. Republic Maharashtra न्यूजसाठी कंधार तालुका प्रतिनिधी संतोष सोमासे.
उम्रज धाकटे पंढरपूर येथे श्री संत नामदेव महाराज मठ संस्थांच्या वतीने आयोजित कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आलात. आपण या ठिकाणची जी काही व्यवस्था आहे, जी काही तयारी आहे, त्याचा आढावा थोडक्यात घेतलात. आपण हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपला नेमका म्हणजे कशा पद्धतीनं सहकार्याचा हात राहील?
संत नामदेव महाराज मठ उम्रज इथे जो 108 विष्णुयोग विष्णूचा यज्ञ होत आहे, त्या यज्ञाकरता इथं फार मोठी तयारी केलेली महाराजांनी. सकाळी यज्ञ होणार आहे. 1 ते 4 सर्व आलेल्या भाविकांना जेवायची व्यवस्था, त्यानंतर 4 ते 7 पुन्हा इथं कथा, त्यानंतर कीर्तन, असा हा धार्मिक सोहळा होणार आहे. या धार्मिक सोहळ्याकरता जवळपास तयारी पूर्ण होत आलेली आहे. आज आपण भव्य मंडप पाहतो आहोत. रस्त्याचं काम चालू आहे, जेवणाची व्यवस्थेचं मंडप तयार होत आहे. सर्व भक्तजनांनी सरळ हाताने मदत करून हा कार्यक्रम होत आहे. माझी तर विनंती आहे की जे भक्त लोक विठोबाला मानतात, विठोबा हा गरिबाचा देव आहे, त्याकरता जे काही आपल्या हाताने जे काही करणं होईल, सरळ हाताने काही मदत करणं होईल, ते हा कामाकरता केलं पाहिजे. हा धार्मिक उत्सव आहे आणि ह्या उत्सवात सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. भारतीय जनता पक्ष ह्या उत्सवामध्ये मोठ्या प्रकारात सामील होईल. त्यात सर्वजण येणार आहेत. आमचे नेते अशोकरावजी चव्हाण असो, आमचे सर्व आमदार असो, आमचे या भागातले आमदार तुषार राठोड असो, अशोकराव चव्हाण साहेब, आम्ही सर्व दोन्ही दोन्ही तिन्ही अध्यक्ष सर्वजण आम्ही ह्या इथं आठही दिवस आम्ही इथं राहणार आहोत आणि आठही दिवस आम्ही ह्या कथेचा म्हणा, या पूर्ण यज्ञाचा म्हणा, आम्ही सर्वजण लाभ घेणार आहोत. माझ्या ह्या कार्याला खूप खूप शुभेच्छा.